मम्मी घरी असणं बरोबर आहे की चुकी, बरोबर आहे की चुकी नाही का? तर असं होतं तर म्हटलं चला तुमच्या संग पण शेअर.
अरे याच्या आधी एवढं लांब कधी गेलोच नाही आणि ते पण बाईकवर तर नाहीच नाही. तुझ्या संग आलो, भारी वाटलं. दोन दोन ठिकाणी आम्ही फिरलो मित्रांनो.
<laughs> घाबरली खरं सांग, घाबरली घाबरली, किती भारी वाटत होतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण व्हिडिओ चॅनलचं नाव आहे रे, नाव सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज व्हिडिओ का बनवतोय, कारण की तुम्ही मागच्या सर्व व्हिडिओ बघितलेच असेल. मी गावाला गेलो होतो, ते गावाला कसं उरूस वगैरे होता. उरूसला नेहमी मी उशिरा पोचलो, पण त्याच्यावरती ओपिनियन असे द्यायचे होते. ओपिनियन नाही म्हणतात, आणि मी असंच एक रँडम व्हिडिओ बनवू म्हणून ते चालू केलं नाही का. तर सीन असा आहे की माझ्या मनामध्ये आत्ता येत होतं नाही का की बाबा मम्मी घरी असणं बरोबर आहे की चुकी, बरोबर आहे की चुकी नाही का. तर असं होतं तर म्हटलं चला तुमच्या संग पण शेअर करू. एक प्रकार असं चांगलं पण वाटतंय मला की नाही का, की न मम्मी नाही आहे नाही का, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते खायला बियला भेटतं म्हणा, असं तसं. परत काय किरकिर नसती किंवा काय नाही का, फोन नाही येत सारखे सारखे. आता मम्मी सारखं सारखं फोन करत असते ना, काय झालं, कुठं गेले तू, काय काय नाही का हे ते. मग नंतर नाही का असं थोडंसं कमी पण हे होते की पाहिजे यार तसं नाही का. आता मी दोन ते तीन दिवस झालं मम्मी नाही आहे ना, तर खूप असं बोरिंग बोरिंग व्हायला लागलं की फोन काय येत नाही, फोन काय येत नाही, असं हुरहुर लागते. आणि फोन करायला ट्राय करतो आहे तर आमच्या गावाला नेमकी रेंज नाही आहे ना, त्याच्यामुळं ते फोन पण होत नाही. पण दोन्ही पण बाजू सारखे आहेत म्हणा, पण त्यातली ही बाजू खूप जास्त स्ट्रॉंग असते की नाही का, फोन येत नाही आहे, परत घरी किती व्यवस्था केलं तरी काय नाही. नाही तर मग मम्मी असलं की 10 वाजायच्या आत घरी यायचं म्हणजे यायचंच, नाही तर मग फुल शिव्या बिव्या घालते फोनवरती. ते पाहिजे यार खरंच. तर थोडंसं बोरिंग व्हायला लागलं की मम्मी कधी येते कधी येते असं व्हायला लागलं. पण ठीक आहे, थोडंसं चांगलं पण वाटते, दोन्ही बाजूनी थोडं हे व्हायला लागले. तर हा मी व्हिडिओ आज का बनवत होतो, काल एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ, काय मी बघितलं असेल सगळे व्हिडिओ, खोटं बोलत नाही. अक्षरशः 9 वाजता निघलो होतो इकडून, 9 नाही, नाश्ता वगैरे करून लाईक ते वगैरे होऊन 10 वाजता निघलो होतो मी आणि भाग्येश. भाग्येश बघितलं असेल तुम्ही, दोघं मिळून आम्ही गेलो होतो. तर तिथं 12:30 वाजले पोचायला, 10 वाजता ना, 2.5 तासाचं रोड आहे बरोबर आहे. तिथं 12:30 वाजले पोचायला. तिथून मग तिथं सर्व ते कार्यक्रम वगैरे उरकला, आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण पण काय नाद होतं भेंडी, नाद नाही, मस्त वरण भात होता आणि वांगा बटाटा आणि नाही काय म्हणतात त्याला, उसळ उसळ असं काहीतरी होतं. हा मस्त भाजी बी एकदम कडक होती. नियोजन काय भारी केलं होतं गावकरी लोकांनी. तुम्ही सर्व बघितलंच असं, सांगायची काही गरज नाही, पण तरी पण एक असं म्हणणं रँडमली बनवू एक व्हिडिओ. आणि आजचा दिवस तर थोडासा भारी जाणार आहे, कारण की मी आज म्हणलं की जरा चायनीज खाऊ, म्हणलं की आज जरा चायनीज खाऊ आणि त्यात तुम्हाला शेअर पण करू कसे काय नाही ते. आणि त्यानंतर ना मग मी आणि माझा मित्र ते सगळं झाल्यानंतर ना आम्ही 3-3:30 वाजता तिथून निघलो. तर फुल टाईमपास करत करत इथं थांब तिथं थांब, पाण्याचा तलाव बघ, ते बघितलं असेल तुम्ही सगळं, मासे बघ, हे बघ, ते मजा केली यार. पण असला भारी दिवस गेला कालचा. ट्रॅव्हल तर खूप केलं म्हणा, म्हणजे बार अख्खं गाडी बसून बसून एकदम जाम झालं होतं लिटरली. हे सगळं पेन करत होतं, पण मजा आली भेंडी. कितीतरी तरी दिवसातनं गेलो होतो ना, म्हणजे मे बी 4-5 महिन्यातनं गेलो असेल मी गावाला. मध्ये ते चक्कर मारत असतो मी, बरं वाटलं. मी आता नेक्स्ट टाईम जेव्हा पण जाईल ना तेव्हा एकदम चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करेल की कुठं काय काय नाही. मला ना त्या गडावरती जायचं, आमच्या गावातला तो घनगड म्हणून ना त्या गडावरती जायचं. लय ऐकलं त्या गडाबद्दल की नाही का त्या गडावरती खूप काय काय भारी बघण्यासारखं वगैरे नाही का असं. मला ते गडावरती एकदा जायचं आहे. मग ते सगळं करेल केव्हा, जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल ना मी एकदम असं फ्रीमध्ये, नाही म्हणजे असं रिलॅक्स ते आहे ते, म्हणजे आता बघू कधी जाईल ते नेक्स्ट ह्याच्यात. तेव्हा गेलो ना तेव्हा एकदम पद्धतशीर एकदम कूलमध्ये एक्सप्लेन करेल काय कुठं काय कसं काय. मला खोटं बोलत नाही की जेव्हा तो उरूस संपतो ना, उरूस संपला संपला जेव्हा 5-5:30 वाजतात का, गावामध्ये एक काळं कुत्रं नसतं, सगळे छू. आता छू मंत्र म्हणजे छू मंत्र होतात. तुम्ही ते आता बघितलं असेल काल गावामध्ये की एवढं सगळं पब्लिक आहे, पण नाही, ते सगळे पाहुणे मंडळी आणि सगळे पुण्याला राहणारी, मुंबईला वगैरे अशा अशा लांब लांब ठिकाणावर राहणारी लोकं आहेत. मी सांगतो अक्षरशः 5, 5:30, 6 वाजले ना, एक काळं कुत्रं नसतं तिथं दुकानावर, त्या म्हणजे गावामध्ये. नाही, सगळे निघून जातात लगेच. त्या बरोबर जायलाच पाहिजे, त्यांचे कामधंदे पण आहे. पण एक असं थोडंसं हे वाटतं ना की भाई तेवढ्या तेवढ्या दिवसापुरतं जातात सगळेजण आणि लगेच निघून पण जातात. ठीक आहे, त्यांचे कामधंदे वगैरे असतील. <clears throat> तर हा मग मी आणि माझा मित्र जो भाग्येश आहे ना, आम्ही दोघं 3 वाजता तिकडून निघलो आणि 3-3:30ला इथं भाई 6 वाजता पोचलो. कुठं? घरी. 6 वाजता पोचलो नाही तर वो लगेच निघालो त्या पाषाण रोडला, खानापूरला. आमच्या इथं एक दत्तात्रय मामा म्हणून आहेत, पंप्याव म्हणतात त्यांना सगळेजण. त्यांच्या मामाचं पोरीचं लग्न होतं, तिकडं जायचं होतं. इथून 6 वाजता जस्ट फक्त पोचलो. थोडासा फोन चार्जिंगला केला, कारण की लोकेशन बघायचं होतं ना, त्याच्यामुळं थोडंसं चार्जिंग केलं फोन आणि लगेच निघालो भाऊ, लगेच तिकडं डायरेक्ट ह्याला कशाला पंप्यावच्या पुढच्या लग्नाला. तिथं गेलो, तिथं 7:30ला पोचलो आम्ही. लोकांची घरी जायची वेळ झाली होती तेव्हा आम्ही तिथं पोचलो. 6:30 वाजता निघून 7:30ला पोचलो. मजा केली यार भावा. तिथं पण जाऊन काय जेवायलाच पोचलो भाई, जेवलो बिवलो मस्त होतं जेवण वगैरे. आणि 8:30 वाजता तिथून निघलो, 9:30ला मग घरी पोचलो. हाय पाय हात पेन करत होते, खरंच मजा आली. परत अख्खा दिवस एन्जॉय केला भाऊ कालचा, भारी वाटलं. असा दिवस सारखं सारखं यावा मित्रांसंग नाही का, मित्रांसंग बाहेर बिहेर जायला फिरायला वगैरे.
तर हा आता एवढंच होतं, एक छोटीशी स्टोरी होती ती. आता मी चाललो आहे घरी. घरी नाही आणि अजून तसे 8:30 वाजले. सर जरा खाली गेलात बाहेर, सर आल्यावरती मग घरी जाईल आपली सायकल घेऊन. इथून बाहेर जायचा टाईम झाला आहे आणि आम्हाला, अरे बागेशा ये की लवकर, लोक इथून बाहेर जायचा टाईम झाला आहे आणि आम्ही आज चाललो वेंडी. लय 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 अवघड सीन झाला भाया, लय उशीर आलो यार खरंच. 6 वाजताचं लग्न होतं, आत्ता वाजले 7:30. हा कसं होतं बागेश आजचा दिवस?
भारी होता राव, एकदम भारी. अरे याच्या आधी एवढं लांब कधी गेलोच नाही आणि ते पण बाईकवर तर नाहीच नाही. तुझ्या संग आलो, भारी वाटलं. दोन दोन ठिकाणी आम्ही फिरलो मित्रांनो, एकदम भारी. खेडेगावात फिरलो, भारी वाटले एकदम. म्हणजे आमच्या कर्नाटक गावात गेलो काय. सांगितलं का? हा, सांगितलं सांगितलं.
नाही नाही, दूधवाले ना पैसे घ्यायला.
दूध आले. हा, <laughs> तर Suhas दूध टाकून चालू आहे आम्ही आता हॉटेलमध्ये. तर बसलो आम्ही, तर ते विजिटिंग ते कार्ड द्यायला आले, काय पाहिजे काय.
बरं ते सोड, ते सोड, सगळं सोड.
हां हां,
बाबा खरं धन्यवाद. तो त्या लग्नाचं आलं नसतं ना माझ्या संघ तर वाटव झाला असतं बाबा.
कशाला? <laughs> तिथे खूप खूप अंधार होता गाव, म्हणजे नाही का एकट्यानं कसं जाऊ म्हणून आम्ही दोघं गेलो. आणि मध्ये रस्त्यात गंमत म्हणजे पेट्रोल संपली मित्रांनो, आणि नशीब थोडं 5-10 मिनिटावर तिथे पेट्रोल पंप होता.
हा ना यार, आवड झाला विषय.
<laughs>
एंड करायचं आता, एंड कसा करशील?
मित्रांनो मी बोलू का?
हा एंड कर, चल
आधी केलं ना आपण एंड.
ह्याच्यात कर,
मित्रांनो अशा प्रकारचं म्हणजे माझा दिवस म्हणजे काय बरं, याच्या आधी मी कधी लांब गेलो होतो, पण आमच्या मालकांनी नेलं होतं एकदा इथं भोगावच्या तिथंच एका दिवस राहून आलं, जेवण वगैरे होतं. पण आत्ताचा दिवस म्हणजे एन्जॉय भाऊ मित्रांनो, म्हणजे बाईकवर तर आजूबाजू परिसर निसर्ग बघत समुद्रकिनारी वगैरे.
एंड कर, एंड करायचं आपल्याला, लांब होईना नाही.
हा, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे हे काय होतं?
आपण झालं ना तू आता
अरे बाय बाय कोण करणार असं? गुड नाईट म्हणत आता 9 वाजले.
तू बोल, मी खरं व्हिडिओ.
Bye bye. मी आली गावावरून गुपचूपमध्ये, मी फोन केला होता भाई, अक्षरशः आल्यावरती 7-8 कॉल केले तुम्ही. तर रिएक्शन बघू जरा, उचकू जरा. <laughs> घाबरली कर जा, घाबरली घाबरली. किती भारी वाटत होतं. मी तू इतके दिवस नव्हती तर असं वाटत होतं की अरे वा मस्त एकदम, पैसे वशील वाटत होतं माहिती का, एकदम भारी वाटत होतं.
हा, शेण खात होता रस्त्याचं. बारा बोलायचे. हा, शेजारच्या देखण्या बघायला मिळत होत्या.
ए शी नाही पण मम्मी लय मिस केलं तुला खरंच, लव यू यार.
बघायला म्हणून आई नाही.
तू नव्हती तर किती दिवस खराब जात होता यार.
ते तेच आई नसली.
Love you, love you, bye bye bye.